जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडणगे तालुका करवीर येथे साई समर्थ सर्कल मठ गल्ली वडणगे येथे स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त महाप्रसादाचं वाटप. या महाप्रसादाचं गेली बारा वर्ष मंडळाच्या वतीने व मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या वतीने हा प्रकट दिन वडणगे येथे सादर केला जातो. यामध्ये तब्बल पाच हजार लोकांना महाप्रसाद गेली बावीस वर्ष केला जातोय. यामध्ये वडणगेसह भागातील सर्वच भक्तगण या महाप्रसादाचा लाभ घेतात. वडणगेतील व भागातील सर्वच कार्यकर्त्यांचा समावेश असतो. हा महाप्रसाद अगदी शिस्तबद्ध पद्धतीने भक्तगण घेतात. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.